तर सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण बघणार आहे ती आज पुण्यामधून एक वाऱ्यासारखी बातमी व्हायरल झाली, ती म्हणजे sharad mohol याची भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. तर मित्रांनो, sharad mohol कोण होता, गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्याचा प्रवेश कसा झाला आणि त्याची हत्या कोणी केली याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, sharad mohol हा मावळ तालुक्यातील एका छोट्याशा गावातील मोठ्या गावातील रहिवासी होता. त्याचा जन्म एका गरीब कुटुंबामध्ये झाला. त्याचे आईवडील शेती करायचे आणि गरीब परिस्थिती असल्यामुळे नोकरी तो संदीप माहोळ याच्या गाडीचे तो ड्रायव्हर म्हणून काम करत असे. तर मित्रांनो, दोन हजार सहा साली पुण्यामध्ये बाबा बोडके गँग आणि मारणे गँग ह्या दोन गँग होत्या. त्याच्यामधील मारणे गँगचा जो सहकारी होता किशोर मारणे याने बाबा बोडके गँगचा संदीप माहोळ याची हत्या केली. ही पौड फाट्याजवळ त्याच्या गाडीच्या काचा फोडून त्याची हत्या केली. त्यावेळेस त्या गाडीचा ड्रायव्हर हा sharad mohol होता. त्यावेळी मित्रांनो, त्याच्या शरद मोहोळच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट गुन्हेगारी क्षेत्रात येण्याचा हाच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तेव्हाच त्याने सगळी जी सूत्र आहेत बाबा बोडके गँगची ती शरद मोहोळने त्याच्या हाती घेतली आणि दोन हजार दहा साली पिंटू मारणे मारणे गँगचा जो सहकारी होता त्याची त्याने दोन हजार दहा साली हत्या केली आणि त्या हत्येच्या आरोपाखाली त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. पण जामिनावरती त्याला जेलमधून तो बाहेर आला. पण त्याने काही त्याचे जे काम आहेत, गुन्हे करण्याचे कामे, चोऱ्या करणे, खंडणी खंडणी मागणे आणि हत्या करणे हे चालूच ठेवलं. त्याच्यामुळे मित्रांनो, त्याने लवासा हे जे गाव आहे त्याच्यातील एका सरपंचाचं अपहरण केल्याच्या आरोपाखाली त्याला दोन हजार बारा साली पुन्हा एकदा शिक्षा झाली आणि जेलमध्येच असताना त्याने एका दहशतवाद्याची त्याने हत्या केली. तर मित्रांनो, हे असे सगळे गुन्हे, असे बरेच गुन्हे sharad mohol याच्यावरती आहेत. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर sharad mohol याची आज भर दिवसा गोळ्या झाडून हत्या ही दुसरं तिसरं कोणी नसून त्याचा जवळचा सहकारी, त्यांच्या गँगचाच साथीदार यानेच हत्या केली. तर मित्रांनो, हे जे हत्येचं कारण आहे ते जमिनीचे आर्थिक व्यवहार ह्याच्या काही वादातूनच हे हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या आणि हा एक मित्रांनो, हा जो ज्याने गोळ्या झाडून हत्या केल्या त्याचं नाव आहे मुन्ना संतोष पोळेकर. हा मेन आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला आहे आणि मित्रांनो, याला पोलिसांनी शिरवळ येथून अटक केली. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.